या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल दाजीपेठ सोलापूर सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय वेळ बारा ते तीन स्थळ दाजीपेठ सोलापूर सोलापूर अक्कलकोट राज्य महामार्गावर सोमवारी आणखी एकाचा बळी गेलाय अक्कलकोट रोडवरील मल्लिकार्जुन नगरच्या ब्रिज जवळ झालाय अपघात झाल्यानंतर वाहन चालक झालाय सोमवारी रात्री पाऊस असल्यानं नागरिकांची या मार्गावर वर्दळ कमी होती त्यामुळे अपघातग्रस्त इस्माला लवकर मदत मिळू शकली नाही दरम्यान शनिवारी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड शांती चौकातच एका मोटरसायकल स्वाराला सिमेंटनं भरलेल्या बलकरच्या धडकेत सुनील शिवाजी पवार वय बेचाळीस या इस्माचा अक्षरशः दोन तुकडे झाले होते अशा घटनांवर पोलिसांनी तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे शहर हद्दीतून प्रवास करणाऱ्या मोठ्या वाहनांवर वेग मर्यादेसह काही वाहतुकीच्या अंमलबजावणी करणं गरजेचं बनलं आहे अक्कलकोट रोडवरून बोरामणी नाक्याकडे जाणाऱ्या मालट्रक आणि चारचाकी वाहन चालकांकडून सिग्नल लागले असतानाही गाड्या तशाच दामटण्याचा प्रयत्न या ठिकाणी वारंवार पाहायला मिळतो यामुळे बोरामणी नाक्याकडून सिग्नल तुटल्यानं अनेक वाहनं वेगाने येण्याचा प्रयत्नात भीषण अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही तरी जिथे शक्य आहे तिथे पोलिसांनी लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांतून होते पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचली चौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व वा बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ मुलींसाठी मोफत क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेव्हल पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि क्वीज कॉम्पिटिशन मध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश सी ICWA, आय सी डब्ल्यू ए सी एम ए डी सी ए न्यूज निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था मुलींचे सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे चौभूम पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या भागाचे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशा जी गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी, जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मा मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सुख जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचनच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस शहाऐंशी छत्तीस